जयदीप आपटे दोन दिवसात सरेंडर होईल, ताबडतोब त्याच्या जामिनाची व्यवस्था करा, ठाण्यातून आदेश गेल्याचा संजय राऊतांचा दावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा तयार करणारा शिल्पकार जयदीप आपटे याने ठरवून पोलिसांसमोर सरेंडर केलेलं आहे. त्याला हवी ती कायदेशीर मदत पुरवण्यासाठी ठाण्यातून सूत्र हलवली जात असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. ते गुरुवारी मुंबईतील पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी जयदीप आपटेच्या अटकेबाबत गंभीर आरोप केलेले आहेत. जयदीप आपटेच्या पाठीशी महाशक्ती असल्याने तो इतके दिवस पोलिसांना चुकवू शकला, पण शिवभक्तांचा दबाव आणि रेटा एवढा होता की आपटेचे बॉसही त्याला वाचवू शकले नाहीत. जयदीप आपटे यांच्यापेक्षा ज्यांनी त्याला अनुभव नसताना काम दिलं ते बेकायदेशीर होतं. ते सूत्रधार अजूनही सरकारमध्येच आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. जयदीप आपटेला अटक होण्यापूर्वी गेल्या आठ दिवसांपासून सिंधुदुर्गातील न्यायालयात त्याच्या जामिनाची तयारी सुरू आहे. या संदर्भातील सूत्र ठाण्यातून हलवली जात आहेत. मी या ठिकाणी वारंवार ठाण्याचा उल्लेख करत आहे. जयदीप आपटे दोन दिवसात सरेंडर होईल, त्याच्या जामिनाची व्यवस्था करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. जयदीप आपटे याला लागणारी कायदेशीर मदतही ठाण्यातून पुरवली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्यात हा बाजार मांडला आहे आणि जे षडयंत्र रचण्यात आलं आहे त्याचे सर्व सूत्रधार ठाण्यातच आहेत असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे.
जयदीप आपटेसारखा एक माणूस, मी वारंवार म्हणत होतो, जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे, ती शक्ती वर्षा बंगल्यावर आहे, ती शक्ती मालवणात आहे. त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप आपटे हे पोलिसांना चुकवू शकले. पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं हे यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. जयदीप आपटे यांच्यापेक्षा ज्यांनी त्यांना ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना, ते बेकायदेशीर होते. ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे.
त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? आणि जयदीप आपटे यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलत आहेत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतो की जयदीप आपटे यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलत आहेत. त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला, त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधार हे ठाण्यातच आहेत.
जयदीप आपटे हा फक्त मोहरा आहे का? अनेक मोठे मासे देखील याच्यामध्ये आहेत, त्यामुळे.
नाही, यात बघा बघा हे लहान मासे मोठे मासे यात प्रश्न नाहीये. आम्ही यात राजकारण करू इच्छित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर या राज्यात जी स्थिती निर्माण झाली आणि लोकभावना दडपण्याचा प्रयत्न झाला, तो कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी या संपूर्ण कामात जो भ्रष्टाचार झालेला आहे तो दडपण्यासाठी आमचा विरोध आणि लढा त्यासाठीच आहे. कोट्यवधी रुपयाचं काम टेंडरच्या माध्यमातून काढल्यावर प्रत्यक्षात काम वीस पंचवीस लाखात आटोपलं आहे पुतळ्यासह. हे आपण पहा, पुतळा जो आहे मंजूर झालेला खर्च आणि झालेलं काम ही तफावत जर तुम्ही पाहिलीत, म्हणून तो पुतळा इतक्या कमी प्रतीचा झाला. आणि मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं वाऱ्यानं पडला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.